लोकसभा निवडणुकीचा निकाल जवळपास लागलाच आहे. यावेळी चित्र उलटं फिरलं. भाजप आणि काँग्रेसमध्ये कांटेकी टक्कर पाहायला मिळाली. मोदींची लाट ओसरली आणि काँग्रेसचा उदय झाला असं चित्र पाहायला मिळालं. विजयी उमेदवारांनी सेलिब्रेशन केलं. यात एक महिला खासदाराने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. विजय होताच ही महिला उमेदवार डीजेवर बेभान नाचले आहे. संजना साटव असं या डान्स करणाऱ्या विजयी महिला खासदाराचं नाव आहे. त्या राजस्थानच्या भरतपूरमधून निवडणुकीला उभ्या राहिल्या होत्या. भरतपूरची जागा त्यांनी जिंकली. खासदार झाल्याचा आनंद त्यांना गगनात मावनेसा झाला होता. विजयाचं सेलिब्रेशन म्हणून त्यांनी डीजेवर डान्स केला. छोरी तेने करूया भरतपूर जाम या गाण्यावर त्यांनी ठुमका लगावला. संजना यांनी नुकतीच विधानसभा निवडणूक लढवली होती, पण 409 मतांनी त्यांचा पराभव झाला. पण त्यानंतर लोकसभा निवडणुकीत झालेला हा विजय साहजिकच त्यांच्यासाठी खूप मोठा आहे. काँग्रेसच्या विजयी उमेदवार संजना साटव यांच्या डान्सचा व्हिडिओ @राजको जोरवाल या एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे. भरतपूरमध्ये कधीही एका पक्षाचं फारसं प्राबल्य राहिलेलं नाही. येथील मतदार भाजप आणि काँग्रेसची एकामागून एक परीक्षा घेत आहेत. यावेळी भरतपूरची जागा अनुसूचित जातीसाठी राखीव होती. काँग्रेसच्या संजना साटव यांच्या विरोधात भाजपाने रामस्वरूप कोळी यांना उमेदवारी दिली होती. रामस्वरूप कोळी यापूर्वी 2004मध्ये एकदा खासदार झाले होते. तेव्हा या जागेचं नाव बायाना होतं. भरतपूर ही राजस्थानच्या सर्वात पूर्वेकडील जिल्हा आहे आणि तो मथुरा आणि आग्राला लागून आहे. ही देवभूमी मथुरा येथून फक्त 35 किलोमीटर अंतरावर आहे. भरतपूरचा मोठा भाग मेवातमध्येही येतो. खादी आणि ब्रज भाषेचा प्रभाव असलेली भरतपूरची जागा यावेळी चर्चेत आहे, कारण राज्याचे मुख्यमंत्री CM Bhajanlal Sharma हे या जिल्ह्यातील नादबाई भागातील अटारी गावातून आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांना रातोरात मुख्यमंत्री बनवलं.